मी शिल्प बोलतोय, कथा प्राचीन अवशेषाची. मी प्रल्हाद पवार, पेबल आर्टिस्ट, आपल्यासमोर एक कथा घेऊन आलो आहे. मी शिल्प बोलतोय. माझा जन्म हजारो वर्षापूर्वीचा. मी शिल्प स्वरूपात येण्यापूर्वी माझं वास्तव्य दगड रूपामध्ये भूगर्भामध्ये होते. काही कलावंतांनी माझ्यातील गुण ओळखून माझी निवड केली व मला शिल्परूप दिले. त्यानंतर मला एका पवित्र ठिकाणामध्ये सन्मानाचं स्थान मिळाले. ज्यावेळी सूर्योदयाच्या अगोदर व सूर्यास्तानंतर मला जमिनीतून बाहेर काढले. माझ्या अंगावर सूर्यकिरण पडू दिले नाहीत. मला भूगर्भातून बाहेर काढल्यानंतर तज्ज्ञ मंडळीकडून तपासण्यात आले. माझी परीक्षा घेण्यात आली. माझ्यावर हातोडीने घाव टाकून माझा आवाज तपासण्यात आला. मी कोणत्या लिंगामध्ये येतो, स्त्रीलिंग, पुरुषलिंग की नपुसलिंग हे सर्व तपासण्यात आले. माझे लिंग लक्षात घेऊन माझी त्याप्रमाणे भूमिका निश्चित करण्यात आली. त्यानंतर माझा ओबडधोबडपणा त्याला छानी हातोड्याने कोरून शिल्परूप दिले. त्या काळचा राजा असेल, त्या काळची राजवट असेल, त्या पद्धतीनं त्या त्या वास्तूला सजावट देण्यात आली. कधी मी गाभाऱ्यामध्ये, कधी मी द्वारशाखेवर, कधी मी बाह्य भागावर, तर कधी ललाट बिंबावर आलो. काय विचार करून आमची निवड केली असेल? काय गरज भासली त्यांना ही उठाठेव करण्याची? त्यांना नेमके काय दर्शवायचे होते? आज एका शिल्पावर अभ्यासक PhD करतायत. प्रत्येक शिल्पामागे असलेले शास्त्र त्यांनी मोजमाप, त्यांची प्राचीनत्व हे सर्व पाहत आहेत. हे सर्व पाहता मी हजारो वर्षे ज्या ठिकाणी मला नेमले त्या ठिकाणी राहिलो. आजही मी तग धरून आहे. काळाच्या ओघात त्या प्राचीन ऐतिहासिक वास्तू पडल्या, झडल्या, बिघडल्या आणि विखुरल्या. त्या अवस्थेत आम्हीही विखुरलो. काही कालखंडामध्ये आमची नासधूस करण्यात आली. त्यात आमची काय चूक? आम्ही हजारो वर्षे त्या वास्तूमध्ये राहिलो. आम्ही त्या वास्तूचे प्राचीनत्व सांभाळले, त्याची प्रतिष्ठा सांभाळली, त्याचे देवपण सांभाळलं. त्यात त्यांचे सर्व काम सांभाळूनही आज आमची विखुरलेल्या अवस्थेत पडलेलो आहोत. बोटावर मोजता येतील एवढे इतिहासतज्ञ प्रयत्न करत आहेत. काही शासकीय विभाग त्यासाठी नेमलेले आहेत. त्याचे विभागानुसार कार्यालय आहेत. विभागामध्ये 8 ते 10 जिल्हे आहेत. त्या सर्वासाठी जबाबदारी 8 ते 10 कर्मचाऱ्यावर आहे. एका जिल्ह्यावर एक कर्मचारी आणि एका जिल्ह्यामध्ये शतकाहून अधिक प्राचीन ठिकाणं आहेत. यामुळे हे आमचं पायदळी तुडवणं, आमचं विखुरणं, उकरड्यावरची शोभा आज आम्ही झालो आहे.
आम्ही प्राचीन कथा संस्कृती स्वतः टाक्याचे घाव अंगावर सहन करून प्रदर्शित केली, संस्कृती जपली व महत्त्व पटवून दिले. हे महत्त्व परदेशातील लोकांना कळाले. त्यांनी आम्हाला संग्रहालयात ठेवले. ते परत आणण्यासाठी लाखो करोडो रुपये खर्च केले जातात. याला आमचा मुळीच विरोध नाही, उलट चांगली गोष्ट आहे. परंतु आम्हाला स्वदेशात दुय्यम वागणूक का दिली जाते? आम्हीही त्याच कालखंडातले आहोत. त्या कालखंडाचे आजही आम्ही प्रतिनिधित्व करत आहोत. मी कित्येक लढाया बघितल्या, कित्येक पावसाळे उन्हाळे बघितले, पंचमहाभूते डोक्यावर घेतली, हजारो करोडो लोकांचे सुखदुःख बघितले. आम्ही नाही केला धर्मभेद, आम्ही नाही केला वंशभेद, आम्ही नाही केला कुणाचा तिरस्कार. मग असं आमचं काय चुकलं? मग असं का आमच्या नशिबाला पायदळी तुडवणं आलं? आमच्याकडे कोणाचेच लक्ष का नाही? आपण यामध्ये काही पर्याय काढू शकतो का? कोणी पर्याय काढेल का? याचीच आम्ही वाट पाहतोय. ग्रामस्थ म्हणून आपल्याही काही जबाबदाऱ्या आहेत का? आपणही आपल्या देशाच्या, राज्याच्या, गावाचा सांस्कृतिक ऐतिहासिक वारसा संवर्धन कराल का? मी एका प्राचीन मंदिराचा अवशेष या नात्याने आपल्या सर्वांना विनंती करतो की आम्हाला जपा, आमचं संवर्धन करा आणि इतिहास तज्ज्ञाच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या पिढीला आमचा अभ्यास करता येईल, करता यावा, ते जगाला कळावे, समजून सांगावं. या इतिहासाच्या पाऊलखुणा असलेल्या या वास्तू, शिल्पा अवशेष संवर्धन करावे अशी आमची कळकळीची विनंती. धन्यवाद. आपला प्राचीन अवशेष.